राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणतात. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून या काळाला उत्तरायणही म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमणही जोडलेले आहे. या दृष्टीने या उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या देखील महत्त्व आहे. संक्रांत हे एक मोठे धार्मिक व्रत आणि सण आहे. संक्रांती म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन. अशा 12 संक्रांत असतात, परंतु आपण एकच संक्रांत मोठी मानतो. संक्रांतीच्या दिवशी स्नान करणे, या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य पुन्हा परत करत असतो असे मानतात. सूर्य आणि इतर ग्रह त्यांच्या संक्रांतीचे पुण्यकाळ किती असतात याचे वर्णन हेमाद्रीने वर्णन केलेले आहे की सूर्याच्या बाबतीत संक्रांतीचा पुण्यकाळ संक्रांतीच्या पूर्वी आणि नंतर 16 घटिकांपर्यंत असतो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. या दिवशी कोणत्याही शुभकार्याला आरंभ केला जात नाही. सौराष्ट्रामध्ये या सणाला उत्तरायण असे म्हणतात किंवा उतराण म्हणतात. या दिवशी सूर्य विषुववृत्तीच्या उत्तरेकडे सरकू लागतो व दिवस थोडा थोडा मोठा होऊ लागतो. संक्रांत म्हणजे संक्रमण, म्हणजे पुढे जाणे. आर्य लोक उत्तर ध्रुवावर राहत होते ना, त्यावेळेचा हा सण आहे. संक्रांतीचा सण किती दिवसांचा असतो? भोगी किंक्रांत हा सण रथसप्तमीपर्यंत साजरा केला जातो. संक्रांतीचे दिवस हे थंडीचे दिवस असतात. धनु संक्रांतीपासून मकर संक्रांतीपर्यंतच्या काळात धनु संक्रांत म्हणतात. सूर्य हा तुला राशीत आला की त्याचा प्रभाव कमी होत जातो, म्हणून थंडी पडत असते. सूर्य मेष राशीला आला की त्याचा प्रभाव वाढतो, म्हणून गरम होत असते. मिथुन राशी ही कोरडी राशी आहे. सूर्य कर्केत गेला की पाऊस पडतो, कन्येत गेला की पाऊस संपतो. दिवसभर उकाडा व रात्री थंडी अशी स्थिती असते. यालाच आपण ऑक्टोबर हीट म्हणत असतो. सूर्य मकर राशीत गेला की त्याच्या किरणात बदल होत असतात. मकर संक्रांतीच्या वेळेस किरण लंबरूपाने पडायला लागतात. हे आहे मकर संक्रांतीचे महत्त्व. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद. या सणाविषयी अशी कथा आहे की पूर्वी शंकासूर या नावाचा एक दैत्य होता. तो खूप माजला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांती रूप धारण केले. ही देवता 60 योजनेत पसरली असून तिचे ओठ, नाक लांबलचक असून तिला 9 हात असून तिची आकृती पुरुषासारखी आहे. प्रत्येक वर्षी तिचे वाहन आयुधे बदलतात अशी कल्पना आहे. संक्रासूर आणि निस्सासूर अशा दोन राक्षसांचा वध केला म्हणून या दिवसाला तिच्याच नावाने ओळखतात. या दिवशी सवासनी स्त्रिया वाण देतात व वाण घेतात. अशा पद्धतीने हा मकर संक्रांतीचा.